जून दोन हजार चोवीस चे वृश्चिक राशी भविष्य. पुढील महिन्याचे वृश्चिक राशी भविष्य आणि उपाय. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना काही बाबतीत खूप चांगले परिणाम देईल, परंतु काही बाबतीत सावधगिरी बाळगावी लागेल. सर्वप्रथम तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की तुम्ही विनाकारण कोणाच्याही भांडणात पडू नये, अन्यथा तुम्हाला समस्यांना सामोरे जावे लागू शकते. जोपर्यंत व्यवसायाचा संबंध आहे, तुम्हाला या महिन्यात चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्याकडे अनेक व्यावसायिक भागीदार असल्यास थोडे सावध राहा, कारण त्यांच्यापैकी काही तुमच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करू शकतात. नोकरदार जातकांसाठी हा महिना अपेक्षांनी भरलेला असणार आहे. तुम्हाला प्रमोशन मिळू शकते, तुमचे उत्पन्न ही वाढू शकते. वैवाहिक जीवन जगणाऱ्या जातकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात चढ उतारांना सामोरे जावे लागेल. एकीकडे तुमच्या नात्यात खूप प्रेम असेल तर दुसरीकडे वादही होईल. सुरक्षितता सावधगिरीत आहे, म्हणून वादांपासून दूर राहा. पाचव्या भावाचा स्वामी बृहस्पती सातव्या भावात असल्यामुळे तुमच्या विवाहाची शक्यता निर्माण होऊ शकते. आरोग्याबाबत काही खबरदारी घ्यावी लागेल. मंगळ महाराज तुमच्या राशीच्या सहाव्या भावात असल्यामुळे तुमची साथ देईल आणि तुमच्या विरोधकांवर तुमचा पराभव होईल. पण तुम्ही राशीचा स्वामी असल्यामुळे आणि तुमच्या राशीचा स्वामी असल्यामुळे सहाव्या भावात आरोग्याच्या समस्याही वाढू शकतात, त्यामुळे काही सावधगिरी बाळगावी लागेल. याच्यावर शनी मंगळवर देखील लक्ष केंद्रित करेल, म्हणून काळजीपूर्वक वाहन चालवा आणि कोणाशीही वाद घालू नका. विद्यार्थ्यांना किरकोळ समस्यांनंतर अभ्यासात चांगली कामगिरी करण्याची संधी मिळू शकते. मंगळ महाराज यांच्यामुळे तुम्ही दीर्घ विदेश दौऱ्यावर जाऊ शकता, तथापि तुमचे खर्च अधिक असतील. उपाय: तुम्ही मंगळवारी श्री बजरंग बाणचा पाठ केला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर: या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.